दिलीप भाऊ, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी काय स्वप्न आहे तुमची?
बघा, मी वारंवार आणि भाषणातही बोललेलो आहो, या भागामध्ये मागच्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून येणारे राजकुमार बडोले यांनी काही केलेलं नाही, मंत्री असतानाही काही केलं नाही. इथे बेरोजगारांच्यासाठी कुठली व्यवस्था नाही, एम I D सीची व्यवस्था नाही. एक झाशीनगर उपसा सिंचन योजना एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून पडलेली आहे, तिला पूर्ण केलेलं नाही. या ठिकाणी वनपट्ट्याचे प्रश्न सोडवले नाहीत. अनेक असे प्रश्न आहेत. या मोरगाव अर्जुनीच्या बोंडगाव देवीच्या भागामध्ये जर गेलात तिथे सिंचन व्यवस्था नाही, कोरडवाहू लोक आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही निवडून आल्याच्या नंतर या भागामध्ये शंभर टक्के करून देऊ. कारण याच्यासाठी कोणाला वाटत असेल की याला अनुभव काय, मागे पाच वर्ष आमदार राहिलो, हेच कामं आम्ही केलेले आहेत. त्याच्यामुळे मोरगाव अर्जुनीच्या या भागामध्ये कुठल्याही प्रकारची विकास कामे करण्याला अडचण पडणार नाही.
मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारांची संख्या दिसत आहे, यांच्या रोजगारासाठी काय तुमच्याकडे प्लॅनिंग आहे?
मी तेच सांगितलं की पहिल्यांदा एम I D C या ठिकाणी आणणं, एम I D C आल्याच्या नंतर मग तिथे उद्योगाच्या संदर्भामधली चर्चा करून उद्योगात सुरुवात करणं. मी तिरोड्यामध्ये केलं ना, तिरोड्यामध्ये आमदार असताना दोन हजार चार ते नऊमध्ये एक पाच वर्षाच्या कालखंडात अदानी पॉवर प्लांट माझ्यामुळे आला. त्या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था जी झाली, धापेवाडा उपसा सिंचन योजना, ते माझ्यामुळे आली. आणि त्याच धापेवाडा उपसा सिंचनचं पाणी मोरगाव अर्जुनीच्या नवेगाव बांध तलावामध्ये टाकायचं आहे. ते टाकण्याचं काम बडोलेला माहीत नाही आणि ना दुसऱ्या कोणाला माहीत.
महायुतीचे नेते सर्रासपणे लाडल्या बहिणीचा डाटा चोरी करून त्यांना फोन करतायत, व्हॉइस कॉल करतायत, डायरेक्ट नाव घेताय, यावर काय म्हणाल?
बघा, महायुतीच्या लोकांनी महिला भगिनींना पंधराशे रुपये देऊन त्यांच्याशी जी फसवेगिरी केली ते आतापर्यंत कोणी केलं नाही. एका बाजूला पंधराशे दिला, दुसऱ्या बाजूला तीन हजार काढला. काय कशाच्या खाण्याच्या तेलाच्या किमती वाढवल्या, तुरीच्या डाळीच्या किमती वाढवल्या, विद्यार्थ्यांची फीस वाढवला, इलेक्ट्रिकचे बिल वाढवला, सिलेंडरचं किंमत कमी केलं नाही. काय पण देऊन उपयोग? शंभर रुपयाचा स्टॅम्प पाचशे रुपयाला केला. तर या सगळ्या गोष्टी महागाई वाढवला, त्याच्यामुळे लाडकी बहीण ही त्यांना वोट करत नाही.
काँग्रेसने आणलेलं गॅरंटी कार्ड, जे गॅरंटी कार्ड काँग्रेसने आणलेलं आहे घोषणापत्र, त्यावर काय सांगाल?
आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी ठरवलं की आम्ही महिलांना तीन हजार रुपये दर महिन्याला देऊ, बेरोजगार तरुणांना आम्ही चार हजार रुपये देऊ. या ठिकाणी सरकार आमची महाविकास आघाडीची बसल्याच्या नंतर ज्या गॅरंटी कार्डमध्ये ज्या गॅरंटी दिलेल्या आहेत त्या आम्ही जनतेला शंभर टक्के देऊ हे निश्चितपणानं सांगू.
काँग्रेसने गॅरंटी कार्डमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची योजना अ, सांगितलेली आहे. कशा पद्धतीची ही योजना तुम्ही राबवाल राज्यामध्ये?
बघा, शेतकऱ्यांचा तीन लाख रुपयापर्यंतचा कर्ज असेल तो त्यांना माफ करायचं हे ठरलेलं आहे. त्याच्यासाठी क्रायरिटी लावण्याची गरज नाही आहे, कारण तीन लाखापर्यंतचा कर्ज शेतकरी जो कोणी घेत असेल तिथपर्यंत माफ करायचा. चला.